धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं news channel, Vicharmanthan news.
ऐन गणेशोत्सवात खड्ड्याने घेतला तरुणाचा बळी. आसनगावजवळ अपघातात युवक ठार, एक जखमी. शहापूर तालुक्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर असतानाच गणेशोत्सव काळात मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव रेल्वे पुलावर पडलेल्या खड्ड्यात दुचाकी आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात डोळखांब बोंद्रेपाडा येथील प्रकाश बोंद्रे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. शहापूर तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत असलेले मुंबई आग्रा महामार्ग आणि शहापूर मुरबाड खोपोली महामार्ग यावरील रस्ते व पुलांच्या कामांबाबत मोठा संभ्रम आणि गैरव्यवस्था सुरू आहे. दिवसाढवळ्या बोगस कामे सुरू असतानाही प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून झोपले असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. काही दिवसांपूर्वीच शहापूरकरांनी सापगाव येथे खड्डेमय रस्त्यांवरून आंदोलन केले होते. परंतु गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाने केवळ आश्वासने देऊन आजवर कोणतीही कारवाई केली नाही. त्याचा फटका आता थेट नागरिकांच्या जीवाला बसत आहे. आज संध्याकाळी आसनगाव रेल्वे पुलावर पडलेल्या खड्ड्यात दुचाकी आदळल्याने हा अपघात झाला. शहापूरहून मुंबईकडे जाताना प्रकाश बोंद्रे याचा मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेला युवक जखमी झाला आहे. मृत प्रकाश बोंद्रे हा कुटुंबातील एकमेव कमावता सदस्य होता. त्याच्यामागे वृद्ध व आजारी आई, पत्नी आणि दोन लहान मुले असा परिवार आहे. गणेशोत्सवाच्या मंगल काळात घरातील आधारस्तंभ गमावल्याने तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रशासन, ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरून कारवाईची मागणी होत असून या मृत्यूची हायहाय संबंधितांवर नक्कीच लागेल, अशा प्रतिक्रिया स्थानिकांमधून उमटत आहेत.